Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. माजी सैनिकांच्या मान सन्मानाने आम्ही भारावून गेलो, असे मत जत तालुका माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन बबनराव कोळी यांनी व्यक्त केले. ते 15 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या आओ खुशिया बाटे या संघटनेच्या कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. यावेळी तालुक्यातील आजी माजी सैनिकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत मोहन माने पाटील यांनी केले. यावेळी रामराव नगर जत येथे माजी सैनिकांनी जय जवान जय किसानच्या नारा देत रॅली काढली. कार्यक्रमास doctor Maqsood Tamboli, major captain Babanrao Koli, major Bandgar साहेब, मकसूद नगारजी, रफिक इनामदार, बंदे नवाज पटायत, श्रीकांतदादा सोनवणे, मेजर आकाराम बिसले, महबूब गवंडी आदीसह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते.
पूर्वक नमस्कार. फार खुशी वाटते की आज जतमध्ये जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना एवढा माजी सैनिकांबद्दल प्राऊड आहे की आज आम्हाला चांगलं जत शहरामध्ये दिसून आलं. त्यांनी मला मागच्या आठवड्यापासूनच पाटील साहेबांनी, मोहन माने पाटील साहेबांनी, साहेब यावं लागते, सैनिकांचा मला मान सन्मान आहे. आणि आज या 15 ऑगस्ट 2025 रोजी जे भारताच्या सैनिकांनी जे काय कार्य केलेलं आहे, 1947 साली जे काय आपले पुराणे बुजुर्ग ज्यांनी सॅक्रिफाईस केले नेशनसाठी, आपल्या भारतासाठी, आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आलेले आज हे सैनिक आहेत. आणि आज आपण इथं भारतामध्ये गौरवशाली भारत आपला दिवस जो 15 ऑगस्ट मानवतोय, ते आमचे जे बुजुर्ग ज्यांनी देशासाठी सॅक्रिफाईस, बलिदान, आणि तुम्हाला माहित आहे साहेब, सैनिकांचं जीवन हे कसं असतंय, किती हालाकीतमध्ये असतंय. आज आपण मॅपमध्ये, नकाशामध्ये बघितलं कुठला एरिया कसा आहे, काय आहे आणि.